सोळा तारखेला लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला दुपारच्या नंतर आमच्याकडे दुपार एक तक्रार प्राप्त झाली एका अं पीडित महिलाने तक्रार दिली की त्याचे पंधरा तारखेला दुपारच्या वेळी एक अतिप्रसंगची घटना घडली आहे ती महिला जे आहे ते आपल्या ज्या ठिकाणी ते काम करत होती त्या ठिकाणून आपल्या आईचे घरात कडे जाण्यासाठी पाय चालत निघाली रस्त्यावर ज्यावेळी ती जात होती त्याच्या पाठलाग एक मोटरसायकल सवार इस्माने केला आणि काही डिस्टन्स पुढे जाऊन त्यांनी त्याला रस्त्यात जाऊन थांबला त्याचे बरोबर त्याचा फोन नंबर वगैरे घेण्याचा प्रयत्न केला आणि एका निर्जन स्थली ते त्याला घेऊन गेला त्या ठिकाणी झाल्यानंतर त्यांनी जोर जबरदस्तीने त्याच्या बरोबर अतिप्रसंग केला आणि ह्याच्यानंतर आरडाओरडा केल्यानंतर तो माणूस त्या ठिकाण पळून गेला ही जे घटना आहे जवण मावळ या ठिकाणची आहे यावर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे सोळा तारखेची रात्री एकशे नव्वद दोन हजार पंचवीस बीएनएस ची कलम चौसठ तीनशे एकावन्न दोन चे खाली जे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपासकामी आम्ही पोलीस स्टेशन स्टाफ आणि त्याचे बरोबर एल सी पी सूचना देण्यात आले होते पुणे रुरल विभागाचे अडिशनल एस पी चोपडे साहेब त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळी भेट दिली दोघे टीमच्या पोलीस स्टेशनची टीम आणि एल सी पी ची टीमच्या योग्य मार्गदर्शन केला तर त्या मार्गदर्शनामुळे सीसीटीव्ही वगैरे चेक करण्यात आले गोपनीय माहिती काढण्यात आली आणि शेवटला त्यांना त्याचे प्रयत्नामध्ये जश्मेला आला आणि चोवीस तासाचे आत गुन्हा दाखल केल्याचे हे गुन्हा टीमने उघडकी सांगला आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे बालू दत्तू शिर्के जीवनचा राहणारा चौतीस वर्षाचा हा एक माणूस आहे अशा प्रकारची हे घटना पुढील तपास चालू आहे